अहिल्यादेवीनगरमध्ये घडलेली ही घटना सध्या सर्वांच्याच डोळ्यात पाणी आणत आहे. महेश नागेश होळकर असं या मृत पावलेल्या तरुणाचे नाव आहे. नक्की काय घडले त्याच्यासोबत ही घटना, चला जाणून घेऊयात. हा तरुण आपल्या आईला धार्मिक कार्यक्रमस्थळी सोडून घराकडे परतत होता. ही घटना बीड अहिल्यादेवी नगर महामार्गावरील कडा परिसरात घडली असून मुलाची अवस्था पाहून आईने एकच आक्रोश केला होता. बीडच्या आष्टी तालुक्यातील एका ठिकाणी मोठा धार्मिक कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमासाठी महेश होळकर हा तरुण रात्रीच्या वेळी आईला दुचाकीवरून घेऊन कार्यक्रम ठिकाणी गेला. आईला तिथे सोडलं आणि मी परत न्यायला येईल असं सांगितलं. आईला तिथे सोडून तो परत घराकडे येत होता. मागे घराकडे परतत असतानाच कडा परिसरात रात्री 9:30 वाजेच्या सुमारास त्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने मोठा अपघात घडला. या अपघातात या तरुणाचा जागीच मृत्यू झाला होता. ज्यावेळी ही घटना समजली तेव्हा आईने टाहो फोडला. या घटनेने कडा गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. मृत्यू कधी येईल काहीच सांगू शकत नाही. रात्रीच्या वेळी शक्यतो प्रवास टाळलेलाच बरा. घरातीलच 18 वर्षीय तरुण सोडून गेल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.